नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलवर. तसंच मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या या महिन्याचे खात्यात पैसे जमा होणार आहेत लवकरात लवकर. तर मित्रांनो, Ladki Bahin June July 2025 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता येता येता 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागानं शासन निर्णय जाहीर करून जुलै महिन्याच्या हप्त्याची 29 कोटी 84 लाख रुपयाचा निधी वर्ग केला आहे. या शासन निर्णय 30 जुलै रोजी जाहीर करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना या योजनेतून दरमहा 1500 रुपये दिले जातात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने महायुती सरकारनं जुलै 24 पासून सुरू केली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात, तर PM किसान सन्मान निधी योजनेना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीने तील योजना महायुती सरकारने जुलै 2025 पासून सुरू केली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्याच्या हप्त्याचा वितरण करण्यासाठी 29 कोटी 84 लाख कोटी रुपये गर्व करण्यात आले आहे. माहिती शासन निर्णयात देण्यात आली आहे. या संदर्भातील पूर्ण माहितीसाठी या लिंकवरून आमच्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना निधीला वितरण करण्यासाठी 2 कोटी 28 कोटी 2 लाख 90,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे होती. त्यापैकी 29 कोटी 84 लाख कोटी रुपयाच्या जुलै महिन्याच्या हप्त्यापोटी वर्ग करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी वर्ग करण्यास सरकारनं मंजुरी दिली आहे असल्याने जुलैचा हप्ता लाडक्या बहिणीच्या येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.